नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील आपल्या शिवराज डेअरी फार्म मध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या डायरेक्ट फार्मवरून हा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे तर आपण आत्ताच्याला एक 9-8 गायींचा 8 गायी विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. म्हणजे आपल्याकडे आता सध्या त्याला 13-14 गायी आहेत. आता इथं फक्त 8 गायी बांधणे इतपतच जागा आहे आपल्या फार्मवर, त्याच्यामुळे आपण 8-8 गायींचाच व्हिडिओ बनवतो वन टाइम. आता इकडं ह्या इकडं पण ह्या दाखवलेल्या आहे, पहा इथं पण गायी उभा आहेत आणि पलीकडे फार्ममध्ये पण गायी उभा आहेत. एक 5-6 अजून गायी आहेत, 15-16 गायी आहेत आता विक्रीसाठी उपलब्ध. आपण आता हा व्हिडिओ मध्ये आपण sahiwal rathi, tharparkar आणि सुवर्ण कपिला ह्या अशा आपण 4 प्रकारच्या देशी गोवंश दाखवणार आहेत. तर त्यात आता याच्यामध्ये एक वेलेली पण आहे आणि बाकी प्रेग्नेंट गाई आहेत. आता तुम्हाला प्रत्येक गाईची माहिती आणि आपलं हे संपूर्ण प्रत्येक व्हिडिओमध्ये तर बोलतोच आपण, याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होम डिलिव्हरी देतो. आता हा व्हिडिओमध्ये त्यातली त्यात हा युनिक व्हिडिओ असा होणार आहे आपण की याच्यात ऑल महाराष्ट्रामध्ये आपण पोहोच देणार आहे. म्हणजे ऑल महाराष्ट्र म्हणजे 500 किलोमीटर पर्यंत जे ट्रान्सपोर्ट राहील ते फ्री राहणार आहे. म्हणजे तर 500 किलोमीटर पर्यंत ट्रान्सपोर्ट कम फ्री राहणार आहे. ते पण फ्री कशासाठी राहणार आहेत, ह्यामध्ये जरा किमतीमध्ये जर कोणी कमी जास्त केलं नाही तर हाय त्या किमतीला प्रॉपर किमतीमध्येच पोहोच राहणार आहे आपल्या गाई. तर यामध्ये आपल्याकडे ज्या गाई आहेत या फक्त गाई एक 45,000 रुपयापासून स्टार्ट आहे, 65,000 रुपयापर्यंत एंड आहेत. आता आपण कालच्या परवाच्या स्टेटसवर 2-3 गाई अशा पण विकल्यात का लाख लाख 1.5-1.5 लाख रुपयाला गाई विकल्यात कालच्याला काही. तर त्यांचे तर त्या पद्धतीचे जरी प्युअर साहिवालमध्ये जरी कोणाला लागत असेल ते पण भेटून जाते. आणि असे याच्यामध्ये पण जर मिडियम रेंजमध्ये जर शेतकऱ्याचं बजेट कमी असेल तर त्या रेंजच्या पण आपल्याकडे गाई भेटून जातील. तर शेतकरी मित्रांनो, आता ही जी माझ्या पाठीमागची गाय पाहतात, आपण 1 नंबरच्या गायीपासून आता डिटेल घेणार आहोत. ही प्युअर साहिवालमध्ये गाय आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण 1 नंबरच्या गायीपासून आता सुरुवात करणार आहोत. ही प्युअर साहिवालमध्ये दुसऱ्या व्यताची शांत स्वभावाची अशी एकदम जबरदस्त क्वालिटीला ही आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. हे पाहू शकतात तुम्ही, एकदम शांत स्वभावाची अशी, हे पहा गाय. तर ही पण आपण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. हिची डिटेल आहे प्युअर साहिवाल, वेत दुसरे, 5 ते 6 महिन्याची गाभण आहे, दुसऱ्या व्यताची आहे. दूध कॅपॅसिटीचा 12-13 लिटर राहील. हिची किंमत फक्त आपण एक 62,000 रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. ह्या किमतीमध्ये ही आपण 500 किलोमीटर ट्रान्सपोर्ट, हिचं जर किमतीत कमी केलं नाही तर हिचं ट्रान्सपोर्ट 500 किलोमीटर पर्यंत फ्री राहणार आहे. त्यानंतर हिच्या ह्या अशा क्वालिटीमध्ये जर कोणाला अजून काही पाहिजे असेल किंवा याच्यापेक्षा टॉपच्या लागत असेल तरी पण आपल्याकडे भेटून जातील. त्यानंतर ही जी 2 नंबरची गाय आहे, प्युअर राठीमध्ये गाय आहे, तुम्ही पाहू शकतात, एकदम जबरदस्त क्वालिटीची आणि एकदम शांत स्वभावाची. ही पण 6 ते 7 महिन्याची गाभण आहे. एकदम उंची पुरी, हाईट लेंथ एकदम जबरदस्त, शांत स्वभावाची, हे पाहू शकतात, एकदम शांत स्वभावाची. हिची पण किंमत आपण एक 62,000 रुपये हिची पण किंमत डिमांड करत आहेत. प्युअर राठीमध्ये आहे, दूध कॅपॅसिटी राहते 14-15 लिटर दूध कॅपॅसिटी असते. ही अशी ही क्वालिटीची पण आपल्याकडे राठीमध्ये गाय आपल्या विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. ही जरी कोणाला पाहिजे असेल तरी पण आपण ही भेटून जाईल.
त्यानंतर 3 नंबरची थारपारकर मध्ये. आता तुम्ही म्हणतात साहिवाल, राठी, थारपारकर ह्या आपण फक्त तुम्हाला दाखवायसाठी बांधल्या होत्या आपण. त्यानंतर अशा 8 गाई आहेत, ह्याच्यानंतर पुढे पण आपण दाखवणारच आहे. तर हे जे 3 नंबरचे आहे प्युअर थारपारकर मध्ये 7 ते 8 महिन्याची ही गाभण आहे. दुसऱ्या व्याताची 7 ते 8 महिन्याची, एकदम शांत स्वभावाची पाहू शकता. गाभण गाई शक्यतो देशी गाई गाभण गाई काशीमध्ये हात टाकून देत नाहीत आणि एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये अशी सर्व गुण संपन्न एकदम जबरदस्त. ही पण आपल्याकडे थारपारकर मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. हिची डिटेल आहे 7 ते 8 महिन्याची गाभण, दूध कॅपॅसिटी 10 ते 12 प्लस आणि हिची किंमत आहे आपण 63,000 रुपये अशी हिची किंमत ठेवलेली आहे. ही जरी कोणाला खरेदी करायची असेल तर तरी अवश्य तुम्ही कॉल करा. त्यानंतर ही जी 3 नंबर 4 नंबरची गाय दाखवत आहे ही वेलेली आहे, एक महिनाभराची वेलेली आहे आणि तिचं ते तिथं ते पाहू शकतात ते वासरू आहे, म्हणजे हे गोर आहे तिच्या बरोबर. ही पण आपल्याकडे फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. हिचं आत्ताच्याला एक 7-7.5 लिटर दूध चालू आहे. दुधाला याला त्याला एकदम बिगर भाल्याचं दूध काढून देते. आपण 2 टाइम मिल्किंग करून जरी कोणाला पाहिजे असेल गाय तरी ही गाय भेटून जाईल. एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये प्युअर राठी. आता कसं चारा खायच्या याच्यात हे पाहू शकता तुम्ही, एकदम शांत स्वभावाची जबरदस्त क्वालिटीची. हिची किंमत फक्त 53,000 रुपये अशी हिची किंमत डिमांड केलेली आहे. दूध आत्ताच्याला सध्या चालू आहे, चालू दुधाची जरी पाहिजे असेल कोणाला तरी भेटून जाईल रुपये अशी हिची. तरी 5 नंबरची प्युअर साहिवाल मध्ये पहिल्या व्यताची कालवडी पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. 5 ते 6 महिन्याची ही गाभण आहे, म्हणजे आत्ताच्याला चेक पास करून गाभणची गॅरंटी राहील, साडाची गॅरंटी राहील. त्यानंतर हिची किंमत आपण फक्त 52,000 रुपये अशी हिची किंमत डिमांड करीत आहोत. ही पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्यानंतर ही साहिवालमध्ये हे पाहू शकता तुम्ही, प्युअर साहिवालमध्ये ही गाय आहे. ही पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. प्युअर साहिवालमध्ये दुसऱ्या व्यताची एकदम शांत स्वभावाची अशी हा. ही पण तुम्हाला एक 58,000 रुपयाला ही पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. ही जर कोणाला खरेदी करायची असेल तरी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. 7-7.5 महिन्याची गाभण आहे. त्यानंतर ही राठीमध्ये आहे. जर छोट्या साईजमध्ये राठी कोणाला पाहिजे असेल तर ती पण आपल्या फार्मवर आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. हिची किंमत आपण फक्त 45,000 रुपये अशी हिची किंमत डिमांड करीत आहोत. किमतीत आता एक 20 ते 25 दिवसामध्ये खाली होणारी गाय आहे. एकदम प्युअर साहिवालमध्ये ते राठीमध्ये ही गाय आहे. ही जरी कोणाला पाहिजे असेल तरी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर ही लास्टची गाय पाहू शकतात, एकदम हेवी अशी आणि एकदम जबरदस्त क्वालिटीला. ही पण पाहू शकतात 8-8.5 महिन्याची गाभण आहे. दुसऱ्या व्यताची साहिवालमध्ये गाय आहे ही. ही जरी पाहिजे असेल, हिची डिटेल आहे 7, 8, 8.5 महिन्याची गाभण, दुसऱ्या व्यताची आणि हिची किंमत आपण फक्त 52,000 रुपये अशी हिची किंमत डिमांड करीत आहोत. ही 52,000 रुपयामध्ये बसन. तर ज्या आपल्या याच्या गाई दाखवल्या, एकदम म्हणजे रिजनेबल रेटमध्ये गाई आहेत, हे आपण एकदम कमी रेटमध्ये गाई आहेत. आणि आता आपण ज्या बाकीच्या गाई दाखवणार आहेत त्या आपण तिकडे सोडलेल्या आहेत, त्या पण दाखवतो तुम्हाला. म्हणजे आता इथल्याच गाई आहेत. तर आपल्या या फार्ममध्ये बाकीच्या ज्या गाई होत्या त्या पण सोडलेल्या आहेत आणि आता जे व्हिडिओ काढलाय त्या पण गाई इथंच सोडलेल्या आहेत. आता हे पाहू शकतात, या गाईचा आपण व्हिडिओ नाही लावलेला आहे. ह्या दोन गाई विकलेल्या होत्या. अशा प्रकारच्या आपल्याकडे कंटिन्यू देशी गोवंश उपलब्ध असतात. आणि ज्या पद्धतीने आता आपल्याकडे कसं आहे, आपण जो आपला फार्म होता हा पहिला फक्त आपल्या घरच्याच आधी फार्म होता. आपण असे काही व्हिडिओ लावण्याची याची त्याची जागा नव्हती. आता नवीन फार्मचं इकडे काम चालूच आहे. यामध्ये एकदम जबरदस्त 20-25 गाई वन टाइम दाखवता येते आणि अशा पद्धतीने आपण फार्म तयार करणार आहे. आणि त्यामध्ये आपण प्रत्येक गाईची संपूर्ण म्हणजे कसे आत्ताच्याला थोडं दाखवायला यायला त्याला प्रॉब्लेम येतो, आपल्याला दाखवता येत नाही संपूर्ण गाई. तर इथून पुढे ज्यानंतर एक 2-3 महिन्यांनी दिवाळीनंतर त्याचं काम पूर्ण होऊन जाईल, तर त्या टायमाला संपूर्ण गाईची डिटेल माहिती सगळी संपूर्ण दिसत जाईल तुम्हाला. म्हणजे जसं बाकीचे विक्रेत्याचे फार्म आहेत त्याच्यावर एकदम व्यवस्थित व्हिडिओ आपलं जे आहे ते रेग्युलर होतं म्हणजे आतापर्यंत. तर जर असे देशी गोवंश कोणाला खरेदी करायचे असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर अवश्य कॉल करा. आणि आत्ताच्याला जे गाई लावलेल्या आहेत आपण विक्रीसाठी 45,000 रुपयापासून फक्त बास 63,000 रुपयापर्यंतच्या किमतीच्या, म्हणजे एकदम कमी रेटच्या गाई आहेत. याच्यानंतर ज्या आपल्याकडे गाई येतात ह्या इतक्या कमी रेटची एक पण गाय आपण आणणार नाही आता, कारण की आपण आता इथून पुढं मोठ्या गायींचं काम चालू करणार आहे. त्यामध्ये 70,000पासून पुढं गाई स्टार्ट होणार आहे, ते 1.5 ते 2 लाख रुपयापर्यंत गाई राहणार आहेत. तर तशा गाई आपण आणणार आहेत. जर हा अशा छोट्या मापाच्या जर कोणाला गाई घ्यायच्या असेल तर तुम्ही अवश्य या संधीचा लाभ घ्या आणि एक देशी गोवंश खरेदी करा. धन्यवाद.